तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे बघा सावरगाव येथे. तुम्ही कधी येत आहे? आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी संपूर्ण व्हिडिओ अपलोड करतोय बघा. तर आत्ताच हा आपला व्हिडिओ बघून घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप मजा आलेली या व्हिडिओमध्ये मित्रांनो. काय तो घाट आहे, बाप रे बाप बाप. अशा गप्पा गप गाड्या येतात ना, हे बघू शकतात आपण माझ्या मागे. इकडून गाडी आली तर समोरच्याला दिसत नाही, समोरून गाडी आली तर इकडच्याला दिसत नाही. त्यामुळं घाटामध्ये गाडी कधी बी हळू चालवत जा मित्रांनो. त्याचबरोबर मागे बघायला गेलं तर इतकं सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण. वाव, मन भारावून जातं. काय झाडी आहेत, काय डोंगर आहेत, खतरनाक मित्रांनो. आपण बघू शकता ती गाडी आली बघा, त्याला वरती दिसत नाही आणि वरच्याला खाली दिसत नाही. हे असंच चालू असतं. हे बा, हा आपला एक पंटर मित्र जिकडे इथे बसलेला आहे बिचारा, तो नुसतं माझ्या पाहतोय. काहीतरी सांग ना भाऊ.
काय सांग?
<laughs> त्याला बोलता येत नाही बिचाऱ्याला, म्हणजे बोलता येत नाही म्हणजे असं नाही, कॅमेरा समोर बोलता येत नाही असं त्याचं म्हणणं आहे. तो हां, असं लय बोलत होते, चबर चबर कोणाला बोलूच देणार नाही.
असं लय बोललो तुम्ही.
हे आपलं स्टँड आहे. त्याचबरोबर आता बरेचसे खूप काही काही करायचं आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा राव. मित्रांनो, काय मस्त वातावरण राव, आणि अशा वातावरणामध्ये तुम्ही या वातावरणाला मिस करताय. ए काय अर्थ आहे तुमच्या जिंदगीला मग? पावसाळ्याचे हे जे दिवस आहे ना, हे दिवस पुन्हा भेटत नाही राव. आहाहाहा. काय वातावरण आहे, काय झाडी, काय डोंगर आणि काय ते दिलखुश करनेवाला नजारा. तर या वातावरणामध्ये तुम्हाला यावंच लागतंय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागतंय. तर चला आपण निघूया मित्रांनो. आता आपण चाललेलो आहे बघा मंदिराच्या दिशेने. मंदिराच्या दिशेने गेल्यानंतर मी तुम्हाला तिथलाही नजारा दाखवतो. इकडं जे आहे तर ते काय विषय आहे हे काय काही कळत नाही बाबा. मी तर आपल्याला आहे ना मित्रांनो भेळ खायची आहे, पण आपण तिकडनं तिकडनं येत्या वेळेस खाऊ. मला भेळ खायची खूप इच्छा झालेली आहे बघा. आता तुम्हाला खाऊ घालतो मी भेळ वगैरे. हे अरे चपला कुठं काढायची?
गाडी पैसे जातो.
हां, चपला वगैरे आपण तिकडं काढू. समोर समोर पण रस्ता असेल रामकृष्ण हरी.
चलो.
चपला काढण्यासाठी समोर रस्ता आहे बघा, समोर दिलेला आहे. इथे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे दुकानं वगैरे लागतात बघा. जर कधी तुम्हाला काही खरेदी वगैरे करायचं असेल तर नक्कीच खरेदी करू शकतात. खूप भारी भारी आयटम असतात त्यांच्याकडं. आपण एकदा आता दर्शन वगैरे करून घेऊ. दर्शन झाल्याच्या नंतर मग बाकीचं बघू काय करायचं काय नाही. तर चला आपण तिकडे जाऊया एकदा. मित्रांनो, इथून जे तर इथून ते पादुका दर्शन वगैरे म्हणजे श्री मच्छिंद्रनाथ महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांच्या दर्शनासाठी आपण इथनं आतमध्ये जाऊ शकतो बघा. तर चला. आणि
आहे ना.
इकडं इकडं इकडं. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊन आपण दर्शन वगैरे करून घेऊ.
तर मित्रांनो, दर्शन करेपर्यंत आपण बडेबाबांची थोडीशी माहिती जाणून घेऊया. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती फक्त आणि फक्त धार्मिक स्थळांचेच व्हिडिओ आपण टाकत असतो. इथल्या मंदिराचं जे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे बघा, आपण बघू शकतात मित्रांनो आजूबाजूला. आणि हे जे तर हे समोर आपल्या बडेबाबांची समाधी बघा मित्रांनो. ही जी समाधी तर ही समाधी वर्षातनं एकदाच उघडली जाते मित्रांनो, आणि ती म्हणजे गुढीपाडव्याला. गुढीपाडव्याला इथं खूप गर्दी असते. जे कावडी दूरदूरून गंगेचं पाणी घेऊन येतात, तर त्या गंगेच्या पाण्याने बडेबाबांच्या समाधीला स्नान घातलं जातं बघा. गुढीपाडव्याला जर कधी आपण बघितलं मित्रांनो तर इथं खूप गर्दी असते. आपण बघू शकता तिथं अशा प्रकारे दर्शन रांगा वगैरे बनवण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या बघा. तुम्हाला आहे ना सर्वचे सर्व नाथांचं दर्शन घडवून आणतो बघा. हे बघा, आपण बघू शकता तिथं की सर्वचे सर्व नाथ किती भारी बसलेले आहेत बघा. खूप छान हे बनवलेलं आहे मित्रांनो इथं. जर का तुम्हाला सर्व नाथांची नावे माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. सर्वच्या सर्व नाथांची नावे आपल्याला कमेंट करायची आहे लवकरात लवकर.
मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे बघा आणि खूप बोर झालो आता. दिवसभर प्रवास करून करून भूक पण लागली बघा. आता बघावं लागेल. आता आम्ही थेट निघालेलो आहे रिटर्नसाठी. आता रिटर्नची जर्नी तुम्हाला परत दाखवतो बघा. आपला जो पाच रुपयाचा ठोकळा असतो, त्या पाच रुपयाच्या ठोकळ्यापासून जे काही आपल्या त्याच्यामध्ये जे काही पितळ असतं त्यापासून बनवले गेलेले अंगठ्या वगैरे बघा. त्याचबरोबर आपण जर कधी बघायला गेलो तर आपण बघू शकता हे असं हे असतं, यापासून ते अंगठ्या वगैरे बनवतात. त्याचबरोबर इथं आता बऱ्याचशा काही लेडीजच्या पण वस्तू आहे, आपल्याला त्याशी काही घेणं देणं नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तरुण प्रेमी मित्रांसाठी अशा गोष्टी इथं. आता हे आहे कुठं, तर आपण ज्यावेळेस श्री क्षेत्र मायंबा म्हणजेच आपले श्री Machindranath Maharaj यांच्या दर्शनासाठी येतो तर इथं स्टार्टिंगलाच आपण ज्यावेळेस एंट्री करतो तर तिथं कोपऱ्यावरती बसलेले असतात बघा. खूप सुंदर असं आहे. मी पण घेतले एक दोन. त्याचबरोबर आमच्या छोट्याने छोटी वस्तू घेतली. लेडीज व्हायचं त्याला, काय विषय नाही. तर आपण पण या आणि जर कधी आपल्याला आवडलं घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. भारी गॅरंटी वॉरंटी एक वर्षाची. बाकी तुमची इच्छा. जय महाराष्ट्र. मग खाण्यासाठी इतके स्वादिष्ट स्वादिष्ट पदार्थ आहे इथं. वा, काय काय खावं काय काय नाही असं वाटतंय. आपण चाललोय आता भेळ खाण्यासाठी. तुम्ही पण या बरं का. आम्ही आता भेळ खातो मस्तपैकी आणि भेळ खाऊन झाल्याच्या नंतर बघू. काय सुंदर सुंदर अंगठ्या. हे पहा, आम्ही भेळ घेतो. काका दोन भेळ द्या बरं. आपली भेळ आलेली बघा आणि अत्यंत चविष्ट अशी भेळ आहे. हालाकी आम्ही खाल्ली नाही अजून, खाल्ल्यानंतर सांगतो तुम्हाला, पण चविष्टच आहे. दिसूनच अशी भारी, एक नंबर आहे. या तुम्ही पण खायला. श्री क्षेत्र मायंबा.
हा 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 हा. म्हातारीने त्याच्यामध्ये मसाला पहा किती ओतून दिलाय. काय म्हणावं राव. अरे बाप पांडुरंगा, एवढं तिखट खातोय. तुम्ही कधी येताय? चला आता रिटर्न निघालेलो आहे आम्ही. पाहू काय काय होतं काय काय नाही. जय भोले. मित्रांनो आता आपण निघालेलो आहे कुठं?
वृद्धेश्वर.
वृद्धेश्वरला. कुठं?
वृद्धेश्वर.
वृद्धेश्वरला. तर चला जाऊयात आणि आनंद करायचा बरं का जीवनामध्ये. भोले बाबाचा आशीर्वाद आहे, देवांचा आशीर्वाद आहे, मग कायला चिंता करता रे.